दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
आमदार देवेंद्र कोठे यांच्या देवयज्ञ या लोकसंवादाच्या उपक्रमासाठी 29 एप्रिल रोजी त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये नागरिकांनी उपस्थित राहून आपल्या समस्या, तक्रारी आणि सूचना देवेंद्र कोठे यांच्यासमोर मांडल्या. त्या त्यांनी लक्षपूर्वक ऐकून घेतल्या. तसंच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून काही तातडीच्या प्रश्नांवर कार्यवाही सुरू करण्याच्या सूचना यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी केला. तर काही समस्यांवर अभ्यासपूर्ण उपाययोजना करण्यासाठी यावेळी संवाद साधण्यात आला. नागरिकांकडून आलेली निवेदनं स्वीकारत त्यांच्या प्रश्नावर लवकरच तोडगा काढण्याची ग्वाही यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली आहे. देवयज्ञाच्या माध्यमातून थेट सोलापूर वासियांशी संवाद साधण्याची संधी मिळत आहे आणि सोलापूरकरांचा हा वाढता प्रतिसाद आशादायक वाटतो. या देवयज्ञ लोकसंवादाच्या माध्यमातून भविष्यातही जनतेच्या हितासाठी कार्यरत राहणार असल्याचा विश्वास यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.